आज आपण खमंग कुरकुरीत कोबीच्या वड्या करणार आहोत. ह्या वड्या तीन ते चार दिवस आरामशीर टिकतात. या कोबीच्या वड्या करायला खूप सोप्या आहे आणि जास्त वेळही लागत नाही. तर वेळ न घालवता सुरुवात करूया. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. वड्या बनवण्याकरिता मी इथे अर्धा कोबी असा किसून घेतलेला आहे किसणीने. हा कोबी दोन वाट्या भरेल इतका कोबी मी इथे घेतलेला आहे. छान असा किसूनच घ्यायचा आहे. छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये एक चमचा धने घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरं घेतलं, तीन ते चार हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. झाकण लावायचं आणि कोरडंच मिक्सरला असं फिरवून घ्यायचं. या पद्धतीने जाडसर इथं फिरून घेतलेलं आहे. किसून घेतलेला कोबी मी एका भांड्यामध्ये टाकून घेत आहे. कोबीला त्याचं अंगचंच पाणी असतं, पिळून घ्यायची गरज नाहीये. त्यामध्ये आपण जो बारीक केलेला मसाला आहे तोही टाकून घ्यायचा. एक चमचा तीळ टाकायची, लाल मिरची पावडर अर्धा चमचा टाकूया, थोडीशी हळद टाकायची, अर्धा कप बेसन पीठ टाकत आहे. तुम्ही वाटीने घेतलं तरीही चालतं. आणि अर्धा कप मी इथे ज्वारीचं पीठ वापरत आहे. ज्वारीच्या पिठाने छान अशा खुसखुशीत तयार होतात, मस्त त्याला चवही छान लागते. थोडंसं ज्वारीचं पीठ मी उरून ठेवलं, लागलं तर टाकू शकतो. कोथिंबीर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि कोबीमध्ये आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मी यामध्ये अजिबात पाणी वापरणार नाहीये, जेवढं बसेल तेवढं ह्यामध्ये अजून आपण ज्वारीचं पीठ जे उरून ठेवलेलं आहे तेही यामध्ये टाकून घेणार आहोत. दोन वाट्याला दोन वाट्या इतकं पीठ पुरेसं होतं, परफेक्ट माप होऊन जातं. छान मी इथे पीठ भिजवून घेतलेलं आहे, ह्या पद्धतीने तयार झालेलं आहे, अजिबात पाणी नाहीये. ह्या कोबीच्या वड्या आपल्याला वाफवायच्या आहे. त्याआधी आपण एका ताटाला तेल लावून घेणार आहोत. मी इथे मध्यम साईजचं एक परात घेतली, त्याला तेल लावून घेऊ. कोबीचं तयार केलेलं आपण पीठ ह्यामध्ये सर्व थापून घेणार आहोत. सर्व पीठ मी यामध्ये टाकून घेतलं आणि छान असं थापून घ्यायचं एकसारखं. आपल्याला ह्या वड्या वाफून घ्यायच्या आहे. सुरुवातीला हाताला थोडंसं तेल लावायचं आणि थापून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. हाताला थोडं तेल लावून ह्या पद्धतीने छान मी इथे थापून घेतलेलं आहे. वरतून आपण तीळ टाकून घेऊया. सर्व बाजूने मी इथे तीळ टाकून घेतली आणि थोडी हाताने त्यावर थापून घ्यायची, म्हणजे छान त्याला लागून जाते ह्या पद्धतीने. थंडीमध्ये आवर्जून तीळ खावी, त्यामुळे मी इथे तिळीचा पण वापर केलेला आहे, चवीला पण छान लागते. ह्या पद्धतीने मी इथे तीळ लावून घेतलेली आहे. गॅसवर मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये स्टँड ठेवलं, पाणी छान गरम झालेलं आहे. परात ठेवून घ्यायची त्यामध्ये.
झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटं कमी गॅसवर वाफून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनी चेक करूया. दहा मिनिटातच वाफवलं जातं, पंधरा मिनिटंही लागत नाही. छान वाफवलेलं आहे, थंड होऊ द्यायचं. वड्याचं छान थंड झालेलं आहे. आपण आता चाकूने छान त्याच्या वड्या कापून घेऊया या पद्धतीने. लहान मोठ्या तुम्ही कोणत्याही साईजच्या इथं वड्या कापू शकता. मी या पद्धतीने इथे वड्या कापून घेत आहे. ह्या डीप फ्राय केल्या तरीही चालतात, नाहीतर तशाही खाल्ल्या ना खूप छान लागतात, कारण आपण ते वाफून घेतलेलं आहे, ऑलरेडी ते शिजून झालेलं आहे, त्यामुळे अशाही खाल्ल्या ना छान चव येते. पण तळून ठेवल्यानंतर त्या चार ते पाच दिवस छान टिकतात, मस्त लागतात, अजिबात खराब होत नाही. छान मी इथे वड्या चिरून घेतल्या, तुम्हाला एक काढून दाखवते. मस्त अशी मध्यम साईजची वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही अशाच पद्धतीने कोथिंबीरच्या वड्याही करू शकता. मस्त अशा वड्या इथे तयार झालेल्या आहेत या पद्धतीने. मी इथे सर्व वड्या कापून घेतलेल्या आहे. गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल छान गरम झालं. मध्यमच तेल गरम करायचं, वड्या सोडायच्या आहेत आणि मध्यम आचेवर आपल्याला ह्या वड्या खुसखुशीत अशा तळून घ्यायच्या आहे. मस्त मध्यम आचेवर तळायच्या म्हणजे छान खुसखुशीत होतात आणि छान आतपर्यंत तळल्या जातात आणि तीन ते चार दिवस आरामशीर टिकतात. मस्त अशा खुसखुशीत कुरकुरीत तयार होतात ह्या वड्या. ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे अजून त्याला छान चव आलेली आहे आणि चव छानच येते ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे. मी इथे तेल थोडंच वापरलेलं आहे आणि छान तळून घेत आहे. तीन तीन चार चार टाकून छान अशा तळून घ्यायच्या. छान गोल्डन कलर आलेला आहे. आपण आता तेल निथळून काढून घेऊया. मस्त अशा कोबीच्या वड्या छान तयार झालेल्या आहे. दुसरी ही बॅच आपण अशीच तळून घेणार आहोत. अजिबात तेलकट होत नाही. सर्व वड्या मी अशाच तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा पत्तागोबीच्या खुसखुशीत कुरकुरीत वड्या. ह्या वड्या तुम्ही सॉससोबत तशाही खाल्ल्या ना खूप छान लागतात. नक्की तयार करून बघा अशा पद्धतीने. तिने आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये कळवा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर Jyoti's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.